काय तर खाय सुराईचा ते मस्त एक नंबर आहे ना. पण सलाद खात जावा बघा बॉडी. शपथ घेऊन सांग येतं तव्यावर हात ठेवून. हे त्यात आळी पण असते माहिती आहे का तुला? आळी येऊन असं म्हणेल, अगं झोपेत न उठवलीस होय मला, उघडून झाकते आमचं घर दरवाजा झाक. झालायस बस, हिरो दिसायला लागलायस. किती पावडर लावणार अजून? का पुरगी बघायला जायचंय? हे आज काय आहे?
सेलिब्रेशन आहे.
दहीहंडी आहे ना, त्यामुळं ड्रेस नाही घातला ना स्कूल ड्रेस. बरोबर आहे. तर काहीच बघा इथं काय सुरू आहे बघा. कशाच पराठे ती? बीट, बीटचे पराठे बनवल्यात मस्तपैकी. हे आज काय आहे?
सेलिब्रेशन आहे.
आई हे कसलं म्हण सेलिब्रेशन फिरून. तर काही बघा कृष्ण जन्म सेलिब्रेशन आणि ड्रेस मस्त घालून चालल्या राधा है ना. चला विहान बासकी बासकी रे, अजून आहे पावडर लावायचं? अरे बास आता रेडी झालायस बास, हिरो दिसायला लागलायस. किती पावडर लावणार अजून? का पुरगी बघायला जायचंय? गाईज या जेवायला. तर आज जेवणामध्ये आहे बघा काय काय, तर आहे फ्लावर बटाटूची भाजी, पापड, राईस, दही, रोटी, कपडा, मकान. तर या जेवायला तुम्ही. इथं वारं खाता मी बसणार आहे आता जेवायला. वारे येते नाही मी आणि मम्मी आणि विहान पण इथे जेवायला.
जरा ऊन आणि शेत बघायला.
ए काय करणार, काय विसरलो मी, काय तर बोलणार होतो विसरलो, तर नंतर आठवलं बोलतो.
हा.
कधी कधी असंच होते, काहीतरी बोलाय असते पण विसरते बोलण्यात.
होय, हवा लय लागते, थंड वाटते.
दुसरा शब्द जर आला मध्ये, तो शब्द जी बोलायचे असते तेव्हा सगळं विसरून जाते. आराम केला आज. आज आम्ही कुठंच गेलो नाही. काय तुला दाखवायचं आहे का? फोटोशूट सुरू आहे इथं,
फोटोशूट.
काय तर खाय सुरू आहे इथं. ते मस्त एक नंबर आहे ना, मस्त आहे. सिया पण सुलत्या, सियाला शिकल्या. सिया त्यात आळी पण असते माहिती आहे का तुला?
करायचं काय असली.
आळी येऊन असं म्हणेल, अगं झोपेत न उठवलीस होय मला, उघडून झाकते आमचं घर दरवाजा झाक. हा घर असते वाटाण सोना तुम्ही, मी जातो. ए विहान झालं का? काम करू देणार नाही. गायच म्हणाले थांबा. गायच बघा याला एकट्याला आता आहे म्हणून. ए मागं सरक विहान, मागं सरक. उघडले की लागेल म्हणून त्याला पहिला आम्ही सांगतो असं. कसं आहे हा मागे बसलेलं की खाली बघ, आडन झोपलं या साईडनं.
ए इकडे तू काय करू नकोस. ए काम नको, तू काय बारक आहे.
हाय बाबा मिरची.
मिरची आहे, तिखट लागते ती.
हा हा हा
अजिबात करू नको तसलं. हा काय खाल्लास तू आत्ता?
पापा.
नाही त्याच्या आधी, त्याच्या आधी काय खाल्लं?
पापड पापड मला तर झालंय.
जलेबी जलेबी.
तर गाईज येताना आम्ही सियाला आणायला गेलतो, तर येताना जिलेबी आणलेली आणि आत्ता जिलेबी कुठं गायब झाली कळलं पण नाही.
चल चल चल.
विहानला आता चारली मम्मीने जिलेबी आणि सियान पण खाल्ली. ए कशाला द्यायला आळी बिळी दिसायची.
नाही चांगलं होईल ते उगाच गुंतवते. काम नाही करू देत.
आणि आमच्या आडीत कसं झोपले. ए चहा एकटाच प्याला होय? हा तू चहा पित नाही मग काय दारू वडका? शपथ घेऊन सांग, येतं तव्यावर हात ठेवून. हे चहा पितेस तरी शपथ. हे आपली शपथ काय कोर्ट आहे आपलं कानून. इथे हात ठेवून याच्यावर शपथ घे, मैं जो भी कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा. तर पार्सल ऑर्डर केलं आणि पार्सल बघा एकच आले. हे काय आहे ते तुम्हाला भारती बंगाळे यूट्यूब चॅनलला दिसेलच. गाईज बघा हिने काय बनवलंय, मस्तपैकी काकडी सोलल्या, जरा टाक जास्त. आता खातो काकडी, बरं झालो बाबा. हा हा कामाला होतच काय? हा काय तर खाऊच वाटत होतं. सो अनन्यानं आता हे काकडी चिरून दिले, खातो. मस्त वाटते अशी काकडी, चटणी मीठ मसाला लावून. त्या चाट मसाला आणि चटणी मीठ ऐकू शकतो. इकडलं बघ की ग, एकच नंबर लागाले. आणि मेन म्हणजे फ्रीज मधले गार एकदम, त्यामुळे आणि जरा मजा आला. पण सलाद खात जावा बघा बॉडी. काय करायला इथं देवपूजा सुरू आहे. आणि मला विहानपासून लपून जायचं आहे. मम्मी म्हटले ती काकडीचं बी वगैरे असते ना, आणि ऑलरेडी त्यांनी खाल्ल्यात. सो हळूच जातो बाहेर. आता मी जेवलो आणि जरा फिरून आलो बाहेर. सो बरं वाटलं जरा बाहेर आज. म्हणजे आत्ता तर पाऊस नाही, दिवसभर पाऊस होता. आता किती 7 पासून पाऊस जरा थांबलाय. सो जरा फिरून आलो आम्ही. आता बिग बॉसचं टायमिंग झाले आणि आता बिग बॉस बघणार आहे. मला माहिती आहे तुम्ही पण बघत असणार आहे 9 वाजता. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care.